माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक असतो, पण जेव्हा हा मार्गदर्शक हैवान बनतो तेव्हा संपूर्ण समाज हादरतो. नांदेड जिल्ह्यातील तामसा येथे एका विकृत शिक्षकाने दहावीच्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इतकंच नाही तर या घटनेनंतर मुलगी गर्भवती राहिली आणि तिचा जबरदस्तीने गर्भपातही करण्यात आला. या प्रकरणामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संपूर्ण तामसा शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आले. संतप्त नागरिकांनी आरोपी शिक्षकाला तातडीने अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत गुन्हा दाखल केलाय आणि तपास देखील सुरू आहे. पण अशा विकृत मानसिकतेचा शिक्षक विद्यार्थिनींसाठी धोकादायक ठरतोय. तर शिक्षण संस्थांमध्येच महिला सुरक्षेचा प्रश्न उभा राहतो. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या या घटनेवर पुढील काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तामसा शहरामध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं, हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे. शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो, त्याच हरामखोरानं असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो असा अमानुष पर अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल, तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, यासाठी आज तामसा संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे.